मोबाईलवर खेळत असलेल्या मुलीवर बापानंच अत्याचार केल्याची घटना लक्षतीर्थ वसाहत इथं 2020मध्ये घडली होती. या प्रकरणी लक्ष्मीपुरी पोलिसांनी आरोपीला अटक करून त्याच्या विरोधात खटला सुरू होता. या प्रकरणाची सुनावणी प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्रीमती कविता अग्रवाल यांच्या न्यायालयात झाली. त्यावेळी अत्याचार करणाऱ्या नराधम बापाला न्यायालयानं 20 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा सुनावली. Kolhapur आतील लक्षतीर्थ वसाहत इथं राहणाऱ्या एका कुटुंबातील व्यक्तीला दारूचं व्यसन होतं. 10 जानेवारी 2020 रोजी संध्याकाळी 7 ते 8:30 वाजण्याच्या सुमारास या कुटुंबातील मुलगी मोबाईलवर खेळत बसली होती. तिची आई आणि मावस बहीण शेजारी एका कार्यक्रमासाठी गेल्या होत्या. ही संधी साधून नराधम बापानं मुलीवर अत्याचार केला होता. दरम्यान त्या मुलीची आई आणि मावस बहीण घरी आल्यानंतर त्यांना ही घटना निदर्शनाला आली. अत्याचारी पतीला जाब विचारल्यानंतर त्यानं आपली चूक झाल्याचं मान्य करत माफी मागितली. दरम्यान त्यांच्या शेजारी राहणारे लोक आणि नातेवाईक घरात जमा झाले. त्यानंतर पीडित मुलीच्या आईनं लक्ष्मीपुरी पोलिसात तक्रार दिली होती. त्यानुसार अत्याचारी बापाला लक्ष्मीपुरी पोलिसांनी अटक केली होती. प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्रीमती कविता अग्रवाल यांच्या न्यायालयात या खटल्याचं कामकाज सुरू होतं. सरकारी पक्षाच्या वतीनं मंजुषा पाटील यांनी 9 साक्षीदार तपासले. पीडित मुलगी, तिची आई, मावस बहीण आणि वैद्यकीय अधिकारी यांच्या साक्षी महत्त्वपूर्ण ठरल्या. त्यांच्या साक्षी, सरकारी वकिलांचा युक्तिवाद, उच्च न्यायालयाचे निवाडे ग्राह्य धरून न्यायालयानं आरोपीला 20 वर्ष सक्त मजुरी आणि 10,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली.